सत्यम अनंतम ब्रह्म म्हणजे सद्रूप चिद्रूप आनंदरूप असं जे ब्रह्म आहे हा सिद्धांत आहे. विज्ञानम आनंदम, हां, विज्ञानम आनंदम ब्रह्म हा सिद्धांत आहे. असे अनेक सिद्धांत आहे. त्यावेळेला व्यास महाराज म्हणतात, व्यास मुनी म्हणतात, कोट्यावधी ग्रंथाचे सिद्धांत, कोट्यावधी ग्रंथाचा सार सिद्धांत आम्ही अर्ध्या श्लोकात मांडलेला आहे. ग्रंथकोटिभिः श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तं ग्रंथकोटिभिः ब्रह्मसत्यं जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः. श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि, मी अर्ध्या श्लोकाने सांगतो. काय अर्ध्या श्लोकामध्ये तीन सिद्धांत सांगितलेले आहे. ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या, ब्रह्मसत्य आहे, एक परमात्मा सत्य आहे, जगत मिथ्या आहे आणि जीव ब्रह्मरूप आहे, असे तीन सिद्धांत सांगितलेले आहे. आणि असे जे सिद्धांत आहे, ह्या अशा सिद्धांताची प्रमेयाची उद्याने, सिद्धांताच्या बागच्या बाग गहने निरंतर अखंड निर्माण कर आणि त्या बागेमध्ये कोणती फळं आली पाहिजे, संवाद फळ निधाने, संवादरूपी त्या बागेला संवादरूपी फळाचा साठा आला पाहिजे. कारण ज्या झाडाला फळं आलेली असतात त्या झाडाच्या फांद्या काय होतात, खाली लावतात. फळलिया तरुची शाखा सहजे भूमीशी उतरे देखा, तैसे जीव मात्रा अशेखा खालावती जे. म्हणून अशा संवादरूपी फळाचे निधान आणि त्या बागेमध्ये निर्माण झाले पाहिजे. आता संवाद हा देवभक्तामध्ये संवाद होतो, गुरु शिष्यामध्ये संवाद होतो, मित्रामित्रामध्ये संवाद होतो. अर्जुनाची सख्य भक्ती आहे म्हणून अर्जुन आणि देव हे मित्र मित्र आहे, मित्रामित्रामध्ये संवाद आहे. आणि दुसरा प्रसंग, भगवान परमात्मा देव आहे, पण अर्जुनाने शिष्यत्व भाव पत्करला. कार्पण्य दोषोपहत स्वभाव पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेताः यच्छ्रेयस्यान् निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्त्यहं शादिमान त्वां प्रपन्नम. अर्जुन शरण आला, अर्जुन म्हणतो अहम ते शिष्य, देवा मी तुझा शिष्य आहे. शिष्यस्त्यहं शादिमान त्वां प्रपन्नम, तुला मी शरण आलेलो आहेत, अशा मला तू काय कर, उपदेश कर. ज्या वेळेला अर्जुनाने शिष्यत्व भाव पत्करला त्यावेळेला भगवान परमात्मा गुरु झाला. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु. म्हणजे भगवान परमात्मा आणि अर्जुन मित्र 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 आहे, मित्रांचा संवाद आहे.
गुरु शिष्याचा संवाद आहे. आणि गुरु शिष्याची एकांती, जे अक्षरा एकाची वदंती, ते मेघाची या त्रिजगती गरजती सैंग. म्हणून भगवान परमात्म्याचं अर्जुनाचं देवभक्ताचं नातं आहे, गुरु शिष्याचं नातं आहे आणि सख्य भक्तीच्या माध्यमातून मित्रामित्राचं नातं आहे. ऐसा संवादाची अभवला, लग्न दोघाच्या अतुला, हा लागले देखोनी झाला निर्भर संजयो. संजय निर्भर झाला, निर्भय झाला. अर्जुनाने पाहिलं देवाचं आणि अर्जुनाचं लग्न लागलं. लग्न शब्दाचा अर्थ ऐक्य. देवाचं आणि अर्जुनाचं काय झालेलं आहे? ऐक्य झालेलं आहे. पूर्ण ब्रह्म झाला पार्थू, पुढील साधावा या कार्यार्थू, मर्यादा श्रीकृष्णनाथू उल्लंघो नेदी. अशा पद्धतीने संवाद फळनिधाने. हा मच्चित्ता मदगत प्राणा बोधयंत परस्परम कथयंतश्च मान्नित्यम तुष्यंती च रमंती च. चित्तेमीची झाले, म्याची प्राणे झाले, जीवो मरो विसरले बोधाची या, मग तया बोधाचे नि माझे, नाचती संवाद सुखाची भोजे. आता एकमेका घेपे दिजे बोधची वरी. घेण्याकरताही बोध आणि देण्याही करता बोध पुढच्या ओवीत येणारच आहेत. ये मराठी याचे नगरी, ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखची वरी हो दे या जगा. संवाद फळनिधाने प्रमेयाची उद्याने लावी म्हणे गहने निरंतर. आता अशी मागणी केलेली आहे ही ज्ञानोबारायांनी. दुसरी मागणी आता पाखंडाचे जर कुठे मोडी वागवा दाव्हांटे कुतर्कांची दृष्टे सावजे फेडी. पाखंडाचे जर कुठे मोडी, पाखंडी लोकांच्या दऱ्या खोऱ्या हे श्री गुरुदेवा मोडून टाका. वागवाद आव्हांटे मोडी, वितंडवादरूपी आडवाटा मोडून टाका. कुतर्कांची दृष्टे सावजे फेडी. कुतर्की लोकांची दुष्ट सावजे हे प्राणी यांचा काय करा, नाश करा. पाखांडाचे दर कुठे मोडी, पाखांडी लोकांच्या या दऱ्याखोऱ्या मोडून टाका. नास्तिको वेद निंदकः. नास्तिक, पाखंडी शब्दाचा अर्थ काय आहे? नास्तिक. नास्तिको वेद निंदकः.
वेदाची निंदा करणारे ते काय? वेद बाह्य बोले तो पाषांड, त्याचे काळे तोंड संतांमध्ये, त्याचे काळे तोंड संतांमध्ये. भ्रष्ट सुतकिया खळ, वेदानिंदितो चांडाळ, भ्रष्ट सुतकिया खळ. असे पाखांडी लोक आहे. पाखांडी लोकांच्या दऱ्याखोऱ्या मोडून टाक. कारण 6 आस्तिक शास्त्रकार आहेत आणि 6 नास्तिक शास्त्रकार आहेत. त्या नास्तिक शास्त्रकारामध्ये पहिले शास्त्रकार आहेत ते देहालाच आत्मा म्हणणारे आहेत. देह खंडानाम आत्मा ईश्वर पाषाण प्रतिमा यया परोती प्रमा ढळोची नेने. देहची आपण बेमानिती विषया ते भोग्य म्हणती. असे जे <clears throat> नास्तिक शास्त्रकार आहेत ते काय म्हणतात, देह हाच आत्मा आहे, जीवतोची देव, भोजनतेची भक्ती, मरणतेची मुक्ती <clears throat> पाखांड्याची, मरणतेची मुक्ती पाखांड्याची. असे जे पाखंडी लोक आहेत त्यांचं मत काय आहे? ते म्हणतात यावत जीवम सुखम जीवेत ऋणम कृत्वा घृतम पिवेत भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनम कुतः. हां, खावे प्यावे बरे असावे सदैव, हेची करी हाव संसारी. यावत जीवम सुखम जीवेत, जोपर्यंत जीवात जीव आहे, जिवंत आहे, तोपर्यंत काय करावं? <clears throat> सुखाने जगावं. मग सुखाने जगण्याकरता मग द्रव्य पाहिजे, साहित्य सामुग्री पाहिजे. म्हटले कर्ज काढावं, ऋणम कृत्वा घृतम पिवेत, कर्ज काढून तूप खावं, तूप प्यावं. हां, मग आता फेड कशी करायची? म्हटले मेला की मुक्त झाला, मरण त्याची मुक्ती पाषांड्याची. मग यावत जीवम सुखम जीवेत ऋणम कृत्वा घृतम पिवेत भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनम कुतः. मग त्याला पुन्हा जन्माचं काय कारण नाही, मग कर्ज फेडण्याचं काही कारण आहे का? कर्ज फेडण्याचं काही कारण नाही. अशी ज्यांची धारणा आहे ते पाखंडी आहे. पाखंडाचे दरकुटे. हां, म्हणे ईश्वरा ते काय तया वेदा विशसुये. हा गौरवा माझे त्राये भंगित असे. 16व्या अध्यायामध्ये अशा पाखंडी लोकांचं वर्णन भरपूर केलेलं आहे. पाखंडाचे दुर्कुटे मोडी, वागवाद आव्हानटे मोडी. वाद <clears throat> वितंडा आणि जल्प.
तर जल्प आणि वितंडा असे जे वागवाद आहे यांच्या आडवाटा हे श्री गुरुदेवा मोडून टाका. कुतर्कांची दृष्टी सावजे फेडी. आणि जे कुतर्की लोक आहेत, <clears throat> असे जे सावज आहेत, दुष्ट लोक आहेत, त्यांचा काय करा, नाश करा. तर्क करावा पण कुतर्क करू नये. जो वेदाला संमत असतो त्याला तर्क म्हणतात आणि वेदाला संमत नसतो तो कुतर्क असतो. म्हणून तार्किकांचा टाका संग पांडुरंग स्मराहो. पाखंडाचे दरकुटे मोडी वागवादा भांडे कुतर्कांची दृष्टी सावजे फेडी. झालेलं चिंतन ज्ञानोबारायांच्या चरणी समर्पित करून याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम. vitthal पुंडलिक वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव तुका.